जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाळून केंद्र तालुका पाठवतो जिल्हा बीड आपल्या शाळेच्या वतीने पाचवे जवाना पाचवी शिष्यवृत्ती व सैनिकी स्कूल साठी परिपूर्ण अभ्यासक्रम प्लस स्वरूपात उपलब्ध करून दिला जात आहे आमच्या क्लासचे वैशिष्ट्य पहा दररोज तुम्हाला लाईव्ह लेक्चर पाहायला मिळतील त्यात सहभागी व्हा जास्तीत जास्त अभ्यास करा सराव संच उपलब्ध करून दिला जाईल रेकॉर्डेड स्वरूपात फेसबुक आणि युट्यूब वरती तुम्हाला व्हिडिओ पाठवले जातील ते अनलिमिटेड व्ह्यूज असतील ते पब्लिकली ठेवण्यात आलेले आहे प्रत्येक घटकावर दोन तीन चार त्याच्यापेक्षा जा जास्तीत जास्त सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील जेणेकरून त्या घटकाचा परिपूर्ण असा अभ्यास होईल त्याचबरोबर आपल्या विद्यार्थ्यांनी सोडवलेल्या सराव टेस्टचा निकाल पाहण्याची सुविधा विद्यार्थी पालक व शिक्षक यांच्यासाठी आमच्याकडून उपलब्ध करून दिली जात आहे जेणेकरून आपल्या विद्यार्थ्याची प्रगती आपण पाहू शकता त्याचबरोबर पीडीएफ स्वरूपात नोट्स आपणाला उपलब्ध करून दिल्या जातील त्याचे प्रिंट काढून तुम्ही स्वतः अभ्यास करू शकता आम्ही हमी देतो की या पाचवी जवाहर नवोदय पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलचा परिपूर्ण असा अभ्यासक्रम आमच्याकडून शिकवला जाईल तुम्हाला एवढंच करायचं आहे आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे तुम्हाला युट्यूबवरती व्हॉट्सअपची लिंक आहे टेलिग्राम वरती आहे आ, प्लस माझ्या मोबाईल नंबरला हाय जरी टाकलं शहाऐंशी डबल झिरो शेचाळीस बेचाळीसशे एकोणपन्नास तरी तुम्हाला ग्रुपची लिंक मिळून जाईल त्याचबरोबर युट्यूब चॅनेलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा जेणेकरून आपल्या इतर विद्यार्थी मित्रांनाही या फ्रीचा लाभ घेता येईल टेलिग्राम चॅनल जॉईन करा जेणेकरून तुम्हाला सर्व लिंक एकाच ठिकाणी उपलब्ध होतील विद्यार्थी मित्रांनो ते पंचवीस केली जाते परंतु आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम फ्री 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 उपलब्ध करून दिला जात आहे तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असं आमच्या शाळेच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे चला तर आज पाचवी जवाहर तीन विषय भाषा आ, या विषयाची लाईव्ह तासिका आज आपण आयोजित केली आहे आपण सांगण्यास आनंद होतो की आपण कोणत्याही प्रकाशन पुस्तक वापरा आपल्याला पन्नास साठ उतार्याचा अभ्यास करता येतो पण आमच्याकडून तुम्हाला दोनशे प्लस पीडीएफ स्वरूपात उतारे पाठवले जातील त्याचबरोबर दोनशे प्लस ऑनलाईन पाथ सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील त्याचबरोबर शंभर प्लस लाईव्ह तासिका व दोनशे प्लस रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला आमच्याकडून उपलब्ध करून दिले जातील त्याचा अभ्यास करून आपण परिपूर्ण असा अभ्यास करू शकता असं आम्हाला खात्री आहे चला तर मी सोनवणे स्वामीनाथ आजच्या जवाहर नवोदय उतारा क्रमांक एक्कावन्न या अन्न तासिकेमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो विद्यार्थी मित्रांनो आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयातील उतारावर आधारित सराव चाचणी क्रमांक एका मधील प्रश्नांचं आयोजन केलं आहे आपणास आमच्याकडून मिळणारा दोनशे प्लस उतारांचा अभ्यास करून व दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील वीस प्रश्नाचे पंचवीस गुण शंभर टक्के मिळवा याची आम्ही आपणास खात्री देतो चला तर विद्यार्थी मित्रांनो वेळ न दवडता तुमच्यासाठी उतारा क्रमांक एक्कावन तुमच्या स्क्रीनवरती उतारा काळजीपूर्वक वाचा एकदम सोपा उतारा आहे याच्यावरील आपल्याला प्रश्नांचे उत्तर योग्य देता येतील याच्यासाठी उतारा वाचा वाचल्यानंतर बॉक्स मध्ये टाईप करा हे वाचा तुम्ही वाचा म्हणता काय भानगडच कळा नाही तुम्ही कदाचित असतील टेस्ट, टेस्ट मध्ये पण तुम्हाला उतारा वाचायला मिळालाय बाकीच्यांना वाचून देत जात तुम्ही वाचन झालं म्हणल्यामुळे ते बाकीचे वाचितच नाहीत मग प्रत्यक्ष वाचला तरच वाचला म्हणून टाका जेणेकरून आपल्या पुढे जाता येईल चला प्रशांत म्हणून वाचलाय सर कृष्णाकडे वाचला मत पांडव वाचल्या मत अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो तुमचं वाचण्याचं स्पीड एकदम उत्तम आहे याच स्पीडने जर उत्तर अभ्यास केला तर परीक्षेमध्ये तुमच्या लवकरात लवकर, लवकर उत्तर सोडून होतील आणि आपला वेळही वाचल म्हणजे आपण पेपर सुटल्यानंतर जे कारण देतो मला येत होतं पण मला वेळ पुरला नाही असले फालतू कारण आपण आपल्या शिक्षकांना पालकांना देणार नाहीत कारण आपल्याला त्याचं उत्तर येत असत आणि आपण त्याचं उत्तर देणार पण चला तर मी उतारा वाचतो तुम्ही काळजीपूर्वक आहे का उतारा क्रमांक एक्कावन अं झाडावर रंगीबिरंगी फुले होती काहींनी शेंगा तर काहींनी फळे होती अशा विविध प्रकारच्या वनस्पती होत्या तसेच वेगवेगळ्या प्रकारचे प्राणीही होते मुंग्या किडे कीटक उंदीर साप बेडूक ससे हरि कावळे बदक मासे गांडूळ असे अनेक प्राणी प्राणी त्या येथे दिसायचे आणि वनस्पती नांदत होत्या विविध प्रकारच्या वनस्पती आणि विविध प्रकारचे प्राणी इथे नांदत होते अशा प्रकारे गाव जैव वैविध्यने नटलेले होते हळूहळू काय झाले गावाचा शहरीकरण होऊ लागले लोक झाडे तोडू ला झाड तोडू लागले लागले तेथे ते घरे बांधू लागले पक्के रस्ते तयार झाले गाव अनेक गावात अनेक कारखाने आले जल आणि वायू प्रदूषण वाढले पर्यावरणाचे खूप बदल झाले खूप बदलले काही वनस्पती गाव सोडून गेल्या काही मरून गेल्या तर काही वनस्पती नष्ट झाल्या पा शहरी आणि ग्रामीण भागातील हा उतारा वर आधारित उतारा आहे पूर्वी खूप झाड होती जंगल होती प्राणी होती पक्षी होते सुखाम आनंदाने राहत होती परंतु दिवसेंदिवस या सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलाने वनस्पती नष्ट होत चालल्या आणि आपलं आरोग्य आणि आपलं पर्यावरण धोक्यात येत चाललंय याच्यावर आधारित हा उतारा क्रमांक एक्कावन्न आहे चला तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला हा उतारा ऐकला आएक असेल ऐकून समजला असेल अं चला आता मी तुम्हाला या उतारावरील पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर प्रश्न पहिला उतारात कोणत्या प्राण्याचा उल्लेख आला नाही लक्षपूर्वक करू का वाचा शेवट नाही हा शब्द आहे उतार्यात कोणत्या प्राण्याचा उल्लेख आला नाही आपण नाही या शब्दाकडे लक्ष देत नाही आणि चुकीचे उत्तर टाकून मोकळ होतो पहा पर्याय ए साप पर्याय बी हरिण पर्याय सी वाघ आणि पर्याय बी गांडूळ पहा योग्य उत्तर टाका पांडवांनी टाकलाय शिव उत्तर कदम शिवउत्तर उत्तर आहे श्रावणी शिव उत्तर देते ओम शिव उत्तर देते कृष्णा सी प्रशांत सानप सी चला सृष्टी गंडाळ सी उत्तर देते प्रदीप सानप सी उत्तर देतोय चला विद्यार्थी मित्रांनो तुम्ही कदाचित टेस्ट म्हणून तुम्हाला हा प्रश्नाचं उत्तर सगळ्यांना माहीत आहे पहा इथं सापाचा उल्लेख आलेला आहे हरणाचा उल्लेख आलेला आहे आणि गांडुळाचाही उल्लेख आलेला आहे फक्त या उतारामध्ये वाघ या प्राण्याचा उल्लेख आलेला नाही प्रश्न पाहिला उतारात कोणत्या प्राण्याचा उल्लेख आलेला नाही योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी वाघ सर्व सी उत्तर दिलेल्या विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन कोणाचंही उत्तर चुकलं नाही चला किशोरेशि देतय सगळ्यात पहिले ते बस पांडवमध्ये मी सगळ्यात पहिले ते टाकले सर अभिनंदन तुझं चला विद्यार्थी मित्रांनो फक्त पाळण्याच्या नादात ठेस लागून घेऊ नका जेणेकरून आपण फास्ट उत्तर टाकण्याच्या नादात चुकीचं उत्तर टाकू नका कारण कधी कधी काय होत फास्ट टाइप करण्याच्या नादात आपण आपलं चुकीचा अक्षर जपलं जात आणि ऑनलाईनला त्यात माफी नाही ते जे दाबले तेच पुढे दिसणार तुमच्यासाठी दुसरा प्रश्न स्क्रीनवर सुखाने नांदणारे सुखाने नांदणारे पर्याय प्राणी पर्याय बी पक्षी पर्याय सी वनस्पती व प्राणी आणि पर्याय डी रंगीबिरंगी फुले चला पांडव सी उत्तर देत आहे प्राणी आणि वनस्पती श्रावणी उत्तर देते ओम सी उत्तर देतोय प्रदीप सी गायकवाड सी प्रशांत सी कृष्णा खाडे सी उत्तर देत आहे अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो तुम्ही इतक्या गतीने उत्तर देत आहे खूप मला आनंद वाटतोय की तुमचा अभ्यास चांगला चाललाय दिवाळीच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यातही तुम्ही अभ्यास करताय अं सृष्टी साक्षी खाडे सी उत्तर देते कदम सी उत्तर देत आहे सृष्टी गंधाळ सी उत्तर देत आहे सर्वांचं अभिनंदन कोणाचही चुकलं नाही पहा या उत्तरामध्ये प्राणी आणि पक्षी दोघांचंही उत्तर आलं आहे गायकवाड त्याचं म्हणणं आहे माझं नाव आर्यांत आहे आर्यंत तास संपल्यानंतर कॉल कर मी तुला एक सेटिंग करायला सांगतो जेणेकरून मला दरवेळेस तुझं नाव चुकीचं घेणार नाही मी आ, ओम म्हणतोय पाचव्या वेळेत उत्तर आहे पहा ओमनी तर उत्तर पण शोधून काढलं पा वळ नंबर पाच मध्ये बघा वनस्पती व विविध प्रकारचे प्राणी येथे नांदत होते वनस्पती व विविध प्रकारचे प्राणी येथे नांदत होते पहा असे आपल्या चिकित्सक बुद्धीने आपण लवकरात लवकर उत्तर शोधण्याचा प्रयत्न करायचा चला विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी प्रश्न तिसरा उत्तरा क्रमांक एक्कावन मध्ये प्रश्न तिसरा तुमच्यासाठी गाव कशाने नटले होते प्रश्न हे गाव कशाने नटले होते पर्याय रासायनिक विविधतेने पर्याय बी जैवविविधतेने पर्याय सी रंगबिरंगी फुलाने आणि पर्याय डी मुंग्या किड्याने पहा योग्य उत्तर टाईप करा किशोर आहे दुसऱ्या प्रश्ना तसे उत्तर देत आहे बरोबर आहे पांडव उत्तर देते प्रशांत सी उत्तर देतोय रंगीबिरंगी फुलाने अरे वा रे वा हे दुसऱ्याचं बघून लिहिण्यामध्ये आपण पटाई देत चुकतंय सगळ्यांनी वर सी टाकलं की सगळ्यांनी सी टाकायला सुरुवात केलं म्हणजे उतारा वाचायचं नाही लोकांचं बघून आपण पुन। पटापटा टाईप करायचं जेणेकरून सर आपलं नाव घेतील चुकीचं टाकण्यात काही ना उपयोग नाही ओम सी उत्तर देतोय साक्षी खाडे सी उत्तर देते गायकवाड उत्तर देतोय सृष्टी गंडाळ बी उत्तर देते पांडव आता आपण पाचव्या ओळीत उत्तर आहे मध्ये कदम देत आहे पारंगी बिरंगी फुलाने विद्यार्थी मित्रांनो याचा अर्थ तुम्ही उतारा वाचला नाही येत फक्त आणि फक्त साक्षी सॉरी सृष्टी गंडाळ आणि किशोरे यांचंच उत्तर भक्त बरोबर आहे बाकी सर्वांचं उत्तर चुकलेलं आहे लोकांचं बघून टाकल्यामुळे आपल्या चुका त्यात आपण आपल्या मेंदूला काम देत नाहीत विचार करायला विच नाही लोकांचं बघायचं पटापटा टाईप करायचं जेणेकरून सर आपलं नाव घेतील पण मी तुम्हाला तास सुरुवातांनी सांगितलं होतं पळण्याच्या लागू शकते टाका एकदा चुकलेल्या उत्तराला परीक्षेमध्ये बदलण्याचा आपल्याला परमिशन नाही किंवा बदललं तरी त्याचे मार्क मिळत नाही त्याच्यामुळं गोल करताना परीक्षात गोल करताना काळजीपूर्वक करा येत असून चुकीचा गोल केला तर त्याला माफी नाही तुमचा परीक्षेत नंबर नाही श्रावणी बी उत्तर देते चला अभिनंदन तीन चार जणांच उत्तर बरोबर आलंय प्रश्न तिसरा गाव कशाने नटले होते योग्य उत्तर आहे पर्याय बी जैव विविधतेने गाव कशाने नटले होते जैवविविधतेने पाळ क्रमांक सहा आणि सात अशा प्रकारे गाव जैव विविधतेने नटले होते पा वळ क्रमांक सहा आणि वाचा अशा प्रकारे गाव जैव विविधतेने नटले होते पा याच्यामध्ये तुम्हाला उत्तर मिळून जाईल चला ज्यांनी ज्यांनी प्रश्न तिसऱ्याचं बी उत्तर दिलंय त्या सर्वांचं अभिनंदन उत्तर चुकीचं आहे रंगीबिरंगी फुलांनी गाव नटलेलं नव्हतं जैवविविधता म्हणजे प्राणी पक्षी फुले फळे याला जैवविविधता असं म्हणतो आपण जिथं सजीव आहेत त्याला जैव म्हणतो चला विद्यार्थी मित्रांनो अं यापुढे दुसऱ्याचं बघून टाकण्याचा प्रयत्न करू नका जेणेकरून आपलं चुकन दुसऱ्याचं बरोबर आहे असं कधी ग्रहित धरू नका आपल्या मनाला जे यो, उत्तर योग्य वाटत तेच टाकत चला चला उत्तरा क्रमांक एक्कावन मधील प्रश्न चौथा तुमच्या स्क्रीनवर मत्स्य या शब्दाचा उतारात आलेला समानार्थी शब्द कोणता मत्स्य मत्स्य पा पर्याय मासा पर्याय बी मुंग्या पर्याय सी मोर और पर्याय डी उंदीर एकदम सोपा प्रश्न बा मत्स्य समानार्थ शब्द विचार लगने योग्य उत्तर टाका सृष्टिखंडा मध्य ए चला बाकी कन्नी पण टाका आरती प्रीति सोनल महेश प्रदीप चौथ्या प्रश्नाचं उत्तर यस येस चे शेजार ई प्रदीप टाईप करताना यस येस ये करता नको टाईप करू ए टाईप कर यस आणि ए एजर शेजार चे अक्षर आहे की बोर्ड वर प्रदीप चौथ्या प्रश्नाचं उत्तर ए टाकतोय ओम सी उत्तर टाकतोय मोर सृष्टीकंड ए उत्तर टाकतोय मासा श्रावणी डी उत्तर टाकते उंदीर कृष्णा खाडे सी उत्तर टाकतोय मोर प्रशांत सी उत्तर टाकतोय मोर काही जण तुमचं उत्तर चुकायसाठी चुकीचं चुकी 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 उत्तर टाईप करू शकतात मित्रांनो लोकांकडे बघू नका आपल्या बुद्धीला जे वाटत ते उत्तर टाका किशोरे ते उत्तर टाकताय ए उत्तर टाकतोय बघा त्याने आधी सी टाकलं होतं तुम्हाला चुकवायसाठी कदाचित परत उत्तर बदललंय त्याला ये येत होत चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ए उत्तर टाकलंय मत्स्य म्हणजेच काय तर मासा मत्स्य म्हणजेच काय मासा म्हणजे मत्स्य या शब्दाचा उत्तरात आलेला समानार्थी शब्द आहे पर्याय योग्य पर्याय क्रमांक ए पांडव हे उत्तर टाकताय चला कृष्णा हे उत्तर टाकतोय कृष्णा प्रश्न क्रमांक जा योग्य उत्तर आहे मासा अभिनंदन ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ए पर्याय दिला होता त्या सर्वांचं अभिनंदन तुम्ही चांगला अभ्यास करतायत उन्हाळ्याच्या सुट्ट्यात तुमचा अभ्यास चांगल्या गतीने चालू आहे चला या उत्तरावरील शेवटचा प्रश्न जर आपण एखादी गोष्ट सांगितली कथा ऐकली तर आपण त्या कथेला गोष्टीला नाव देतो पहा त्याप्रमाणे हा प्रश्न आहे वरील उतार्याला योग्य शीर्षक कोणते देता येईल योग्य शीर्षक म्हणजेच काय चांगलं नाव काय असेल पा योग्य शीर्षक म्हणजे काय चांगलं नाव तर पर्याय ए रासायनिक वैविधता पर्याय बी जैव विविधता पर्याय सी विविध प्राणी व पक्षी आणि पर्याय डी प्रदूषण का श्रावणी ए उत्तर टाकतायचं त्याच बरोबर आहे श्रावणी माग पडली गायपड हे उत्तर टाकताय चला पुढचा प्रश्न प्रश्न पाचवा तुमच्या स्क्रीन वर दिसतोय त्याचं उत्तर टाका पांडव श्री पांडव ए उत्तर देत आहे पाचव्या प्रश्नाचं उत्तर टाका आपल्या व्हिडिओला लाईक करा शेअर करा मित्रांना जॉईन करायला सांगा ओम सोनवणे बी उत्तर टाकतोय जय प्रशांत ए उत्तर टाकतोय रासायनिक विविधता प्रदीप ए उत्तर टाकतोय रासायनिक विविधता सृष्टीकांडाळ बी उत्तर टाकतोय पा काही जण तुम्हाला चुकवतात हाकून आणि नंतर स्वतःच बरोबर उत्तर टाकतात कृष्णा ए उत्तर टाकतोय रासायनिक विविधता उत्तर टाकतोय म्हणजे तुम्ही बऱ्याच जण एकमेकांचं बघून टाकले असं मला वाटायला लागले रासायनिक विविधता म्हणजे आपण जे खत वापरतो औषध वापरतो त्याला रासायनिक खत रासायनिक औषधे असं म्हणतो पहा या उत्तर्याच योग्य शीर्षक कोणाला काय वाटतंय कुणाला काय वाटतंय पांडव बी उत्तर टाकताय बऱ्याच जणांचं उत्तर या उत्तरातील दोन प्रश्न बऱ्याच जणांचे चुकले हा पण प्रश्न बऱ्याच जणांचा या चुकतोय याचा अर्थ तुमचं वाचन थोडं कमी पडतय अजून वाचन वाढवावं लागेल कृष्णा खाडे बी टाकतोय सृष्टिकांडा अं साक्षी खाडे बी टाकते किशोरे बी टाक ता... ए टाकताय प्रदीप सानप बी टाकतोय सर मला आन्सर माहित मी बरोबर आहे टाकलं पांडव म्हणते मी बरोबर टाकले अ प्रश्नाच्या शेवटी मी सगळ्यांना सांगणारे कोणते उत्तर बरोबर आहे चला विद्यार्थी मित्रांनो उतारा क्रमांक एक्कावन मधील पाचवा प्रश्न याच योग्य शीर्षक आहे जैव वैविधता जैव विविधता इथे वेगवेगळे वेग वेग प्राणी पक्षी झाडे या गावामध्ये राहतात त्या गावात त्या गावाला जैव आपण म्हणू शकतो याच योग्य शीर्षक आहे पर्याय क्रमांक बी बी जैवविविधता ज्या ज्या विद्यार्थ्यांनी उत्तर त्या हार्दिक हार्दिक अभिनंदन ज्यांचं चुकलं होतं त्यांनी टेस्ट सोडवा जेणेकरून तुम्हाला टेस्ट सोडवता नाही कळन रोज टाकलेल्या टेस्ट आपल्याला पैकीची पैकी मार्क मिळेपर्यंत सोडवत चला जेणेकरून आपला अभ्यास होईल विद्यार्थी मित्रांनो आपल्या सातशेच्या पेक्षा जास्त टेस्ट होणार आहेत आणि सर्व टेस्ट एका वेळेस आपल्या सोडून होणार नाहीत रोजची रोज टेस्ट सोडवत चला चला जेणेकरून होईल तुम्हाला व्हिडिओ ताशिका केल्या नाही त्यांना युट्यूबवर मागल्या ताशिकेचे व्हिडिओ युट्यूबवर उपलब्ध आहेत तुम्ही ते युट्यूबला जाऊन पाहू शकता चला विद्यार्थी मित्रांनो आज आपण इथं उत्तरा क्रमांक एक्कावन थांबवत आहोत चला असाच प्रतिसाद देत चला तुमचा चांगला प्रतिसाद आहे गायकवाड बे जी उत्तर टाकतोय श्रावणी बी उत्तर टाकते कदम बी उत्तर टाकते सगळ्यांचं अभिनंदन चला पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर असं बी होत चला तर विद्यार्थी मित्रांनो अद्याप काही मित्रांनी आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर त्यांना आपला हा मेसेज फॉरवर्ड करा जेणेकरून त्या मेसेज मध्ये व्हॉट्सअप ची लिंक आहे आपल्या शाळेच्या ग्रुपवर टाका ते दोन्ही आपले विद्यार्थी मित्र जॉईन होऊ शकतील त्याचबरोबर युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा शेअर करा आपल्या जास्तीत जास्त मित्रांना तो चॅनल तो व्हिडिओ पाठवा जेणेकरून तेही पाहतील आणि तेही अशा तिला ते जॉईन होतील त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा जेणेकरून जास्तीत जास्त लिंक सराव तुम्हाला उपलब्ध होईल